गडकरी साहेबांची सभा झालेली आहे, काय प्रतिसाद मिळाला?
नाही, प्रतिसाद म्हणजे तुम्ही बघताय, आज गडकरी साहेब आवर्जून राणादादांसाठी धाराशिवला, नळदुर्गला आले, हेच आमच्यासाठी खूप मोठं भाग्याचं आणि एक विकासासाठी गडकरी साहेब नाही, पूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळ आणि सर्व भाजपचे ज्येष्ठ नेते राणादादांच्या पाठीशी खंबीरपणे आहेत आणि त्यांनी जो विकासाचा ध्यास घेतला तुळजापूर विधानसभा क्षेत्राचा, त्या विकासामध्ये सक्रिय त्यांचा सहभाग राणादादा निवडून आल्यावर असणार आहेत. कारण आज गडकरी साहेबांना रस्ता म्हणजे त्यांच्यासारखं विजन आणि अभ्यास असलेलं आणि रस्त्यांचं आणि टोटलच ट्रान्सपोर्टचं जाळं आणि एक विकास पुरुष म्हणून गडकरी साहेबांना बघतात, नवीन नवीन इनोव्हेशन आणि त्यांचा आशीर्वाद राणादादांना आहे, जे सुद्धा फक्त विकासाच्या वर ही निवडणूक लढतायत, तर त्यांचा आशीर्वाद राणादादांना मिळतोय. माझ्यासाठी मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि एक फक्त नळदुर्गला नाही, पूर्ण तुळजापूर विधानसभेला संदेश आहे की आपण जो माणूस निवडून देणारे विकासासाठी, तो निधी खेचून आणण्यात दिल्लीहून आणि मॅक्झिमम आपल्या भागाचा विकास करण्यासाठी समर्थ आहे. त्यांच्या पाठीशी सगळेजण खंबीरपणे आहेत, सगळे नेते लोक.
लेक लाडकी योजनेचा किती फायदा होईल असं वाटतं?
लेक लाडकीमुळे महिला खूप खुश झालेल्या आहेत. म्हणजे हे जाणवत नाहीये, पुरुषांना थोडं समजत नाहीये, पण वयोश्री आली योजना, बाकीची आली, शेतकरी सन्मान योजना आली, पण लेक लाडकीमुळे काय झालंय, महिला म्हणून आम्हाला समजतंय की खात्यावर पैसे आले, आमचा अंगठा कापल्याशिवाय पैसे बाहेर निघणार नाहीयेत. आज 1500 आहेत, इलेक्शन नंतर लगेचच 2100, म्हणजे 2000 पगारवाढ आणि 100 रुपये तेलाला, तेलाच्या डब्यासाठी, असे आम्हाला आमच्या भावांनी एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजित पवार साहेबांनी दिले आणि 3 वर्षामध्ये 3000 होणार आहे. ही गोष्ट साधी नाहीये. कधी नव्हे ते आम्हाला आमच्या खात्यावर आमच्या हक्काचे पैसे आहेत. आता आम्ही माहेरी आमच्या वडिलांना धोतर जोडी का होईना, थोडं ताटमाने, खूप गोष्टी आहेत ज्या आकलन होत नाहीये, पण त्याचा अंडरकरंट आता मला काही मुस्लिम महिला स्टेजवर भेटल्या की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आलेत, आम्ही मतदान कमळाला करतोय. हा जो संदेश आहे ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे लोक पुरुषांना वाटतंय 1500 रुपये म्हणजे एवढं काय झालेलं आहे, इकडे माग 1500 रुपये सुरुवात आहे. आशा अंगणवाडीचा सेविकांचा पगार पण 1500वरनं 10,000ला गेला आहे आणि या कार्यकर्ते म्हणजे या राज्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं तर आपला पण पगार वाढणार आहे, हा विश्वास लाडक्या बहिणींना आहे. आणि मला असं वाटतं आपल्या माध्यमातून सगळ्या महिलांना मला एक संदेश द्यायचा आहे की आपल्याला एक संधी चालून आलेली आहे की जो कोणत्याही पक्षाच्या राज्यकर्त्याला एक संदेश द्यायची संधी चालून आली आहे की जो आपल्यासाठी काहीतरी करतोय त्या माणसाला आम्ही खुर्चीवर बसवू शकतो किंवा खुर्चीवरनं पाडू शकतो. हा जर संदेश महिलांनी आता दिला कोणत्याही राज्यकर्त्या पक्षाला आणि कमळाचं बटन दाबलं तर आपल्या महिलांना सिरियसली याच्यापुढे घेतील आणि आपल्या महिलांसाठी योजना आणतील. मग ते 3 गॅस सिलेंडर मोफत असो किंवा लाडक्या बहीण योजनेचा पगार असो, या महिलांसाठीच्या जो किंवा आमचा 1 लाख रुपये महिला मुलगी जन्मल्यानंतर मुलींचं शिक्षण मोफत, महिलांना काहीतरी दिलं तर ते त्या राज्यकर्त्याला खुर्चीवर बसवू शकतात. हा संदेश मला वाटतं खूप महत्त्वाचा यावेळच्या इलेक्शनमध्ये देणं पुढच्या आपल्या भवितव्यासाठी.
धन्यवाद.